भामाठाण गावठाण जागेचा प्रश्न सुटण्यासाठी वीस तारखेपर्यंतच्या उपोषणाला नायब तहसीलदार वाकचौरे यांच्या आश्वासनानं स्थगिती. भामाठाण येथील गावठाण वाटपाचा प्रश्न न सुटल्यानं सतरा एक दोन हजार चोवीस रोजी माननीय उपविभागीय अधिकारी श्रीरामपूर भाग श्रीरामपूर यांच्या कार्यालयासमोर मौजे भामाठाण गावचा गावठाण वाटपाबाबतचा प्रश्न सुटेपर्यंत मुदत उपोषणाला बसलेले आहेत. या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी उपोषणस्थळी अशोक नाना कानडे, सचिन गुजर, करण ससाणे, माऊली मुरकुटे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन पाठिंबा दर्शवला. नायब तहसीलदार वाकचौरे साहेब यांनी पाच वाजता उपोषणस्थळी येऊन वीस तारखेच्या मीटिंगमध्ये तुमचे प्रश्न सोडवू असे आश्वासन देऊन उपोषण सोडायला सांगितलं. तरी आपण निवेदनामध्ये नमूद केलेल्या प्रश्न सोडवण्याच्या अनुषंगानं दिनांक वीस एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता तहसील कार्यालय श्रीरामपूर येथे गट अधिकारी उपाधीक्षक भूमी अभिलेख श्रीरामपूर, मंडल अधिकारी टाकळीभान, तलाठी भामाठाण व ग्रामसेवक भामाठाण यांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी आपण माननीय उपविभागीय उपविभागीय अधिकारी श्रीरामपूर भाग श्रीरामपूर यांच्या कार्यालयासमोर उपोषणापासून परावृत्त होऊन शासनास सहकार्य करावे अशी विनंती केली. प्रत माननीय उपविभागीय अधिकारी श्रीरामपूर यांना माहितीस्तव सविनय सादर. यावेळी सचिन गुजर, अशोक कानडे, करण ससाने, माऊली मुरकुटे, लानुबाई दळे, दिनकर बनसोडे, किशोर बनसोडे, उत्तम बनसोडे, श्रीमंत भोसले, मायकल भोसले, रामनाथ सांगळे, विनायक बनसोडे, ग्रामसेवक प्रदीप आसने, विजय बनसोडे, सोपान बनसोडे, बशीर काजी, असगर सय्यद, सुनील बनसोडे, धोंडीराम बनसोडे, अशोक मुठे, हरिभाऊ बनसोडे, संदीप बनसोडे, संपत भोसले, रामहरी नाना थो मोरे, कडूबाई सुरासे, चंद्रकला पवार, रुक्मिणी मोरे भोसले, अर्जुन सोनवणे, लेविन भोसले, संपत भोसले, कैलास सोलट, दिलीप नजन, गौरव भोसले, नंदू भोसले, नवाब सय्यद, राजू काजी, आनंदा पवार, रोहिदास बारसकर, भाऊसाहेब सोलट, अंबादास थोरात असे अनेक लाभार्थी उपस्थित होते. इंडिया सुपर न्यूज मराठीसाठी उपसंपादक राजू काजीसह मुनीर सय्यद.
तोडगा निघाला की आता आपलं जे भामाठाण गावठाणाचा विषय जो आहे त्याच्यामध्ये अजून अ, कोर्टाचाही प्रकरण चालू आहे मोजणीसाठी, ते तर चालूच राहणार आहे साईड बाय साईड. पण कोर्टाने असा आदेश दिलेला आहे की वादातील जी जमीन आहे ती सोडून ही जी शिल्लक राहिलेली जमीन आहे त्याचं अ, त्याच्यामध्ये नियमानुसार कारवाई करण्यास हरकत नाही म्हणून. तर त्याप्रमाणे आपण अ, मंडळाधिकारी, ग्रामसेवक आणि यांची अ, अ, पंचनामा आणि अ, स्थळ पाहणी अहवाल पण मागवलेला आहे. फक्त त्याच्यामध्ये आता त्यांचा जबाब राहिलेला आहे की काय झालं की ते जे अ, उर्वरित जे गावठाण आहे आपलं जिथं घर आहे तिथं थोडंसं अतिक्रमण आहे लोकांचे, ते गावातलेच अतिक्रमण आहे, प्लॉटधारक आहे जे की मंजूर लाभार्थीमधलेच आहे. या.
तर हे जे आपले जे विषय आहेत, जाब जबाब घेणे, मोजणी करणे, याच्यामध्ये जे अ, थोडा अ, साहेबांचं मग गुजर साहेबांचं यांचं होतं की सुसंवाद कुठंतरी डिस्टर्ब होतं, तर त्या अनुषंगाने अ, तर आज तर तहसीलदार साहेब नाही आहेत. बी डी ओ साहेब, तहसीलदार साहेब आणि टी एल आर ऑफिस यांचं तीस तारखेला आपले आमदार, वीस तारखेला आमदार महोदय यांची बैठक आहे, ती एक वाजता आहे. तर तीन वाजता आपण एक बैठक घेऊन त्याच्यामध्ये आपले सगळे जे प्रश्न आहेत, हे जे तयार झाले ते सगळे मार्गी लावणार आहेत.
समोरासमोर काय होतं, हा त्याच्यावर ढकलतो, तो त्याच्यावर ढकलतो. पैसे भरायचे मोजणीचे साठ हजार रुपये भरायचे,
आता मोजणीसाठी पण अ, तहसीलदार साहेबांचं बोलणं झालं, कारण कोर्ट कमिशनचं मोजणी आहे, त्याच्यामुळे ते ऑडिटमध्ये येणार नाही. बी डी ओ साहेबांचं म्हणणं होतं की ऑडिटमध्ये येईल म्हणून, कारण यापूर्वी मोजणी झालेली होती, त्याचे पैसे भरलेले होते त्यांनी.
यांना भरायची वेळ येईल.
आता ही पुन्हा मोजणी आली, साठ साठ चौसष्ट हजार रुपये काहीतरी मोजणीची फी आहे त्याची. तर हे जे प्रश्न आहेत हे सगळे त्या त्या दिवशी मार्गी लागून जातील. त्यासाठी आपण
तहसीलदार साहेबांचं म्हणणं असं आहे की तलाठी आणि ग्रामसेवक यांना पत्र दिलं आहे की तुम्ही प्रत्यक्ष ज्यांच्या ताब्यामध्ये आहे त्यांचे जबाब घ्या आणि त्यांची नोंद आणा. ते तीनशे अठ्ठावीस ना टोटल, अडोतीस, तीनशे अडोतीस लोक आहेत टोटल, म्हणजे त्यावेळीचे.
अडतीस.
त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्याच वाटपापुरता विषय होईल, नंतर जे वाढलेले तो विषय काही याच्याशी जोडता येणार नाही आपल्याला. त्या दिवशी जी रेकॉर्ड यादी आहे त्याच लोकांचं होईल आणि जी साडेचार एकर सोडायला लावली ती सोडून बाकीचं मोजायचं. आणि ते मोजण्याच्या संदर्भात त्यांचं म्हणणं आहे की बी डी ओला पत्र दिलेलं आहे, पण आता बी डी ओ आणि ग्रामसेवक यांचा सगळ्या ताळमेळ बसत नाही. तर मी यांना काय सुचवलं, तुम्ही सगळे डिपार्टमेंट समोर घ्या.
बसत नाही हा.
त्या दिवशी आमदार साहेब आहेत आणि म्हणजे भूमी अभिलेख, त्याच्यानंतर बी डी ओ, नंतर सर्कल, ग्रामपंचायतचे सदस्य म्हणजे ग्रामपंचायत ग्रामसेवक समोरासमोर या, काय अडचण आहे आम्हाला एकदा स्पष्ट सांगा, तो निर्णय आमदार साहेब सांगतील त्या पद्धतीने निर्णय घ्या, आम्हाला मोजणी करून द्या.
आणि आणि ग्रामसेवकचं म्हणणं असं आहे, आम्हाला लेखी पत्र द्या, तर तुम्ही लेखी पत्र द्या.
लेखी पत्र द्या, आम्ही पैसे भरायला तयार.
आम्ही आम्ही तर पत्र बी डी ओ साहेबांना आणि ग्रामसेवकाला यापूर्वी बारा तारखेलाच निर्गमित केलं.
मी त्यांना म्हटलं आता
कसलं दिलेलं आहे?
आम्ही मोजणीसाठी
तुम्ही पैसे भरा मोजणी.
दिलंय का?
हा
म्हणजे ते पत्र पण आहे आणि भेटलं पण आहे ग्रामसेवकांना, ते आहेत भाऊसाहेब इथे.
हॅलो, हां सर,
गोंधळ काही कळणार ते आम्हाला.
मग हा असं
बरं,
मिळालंय पत्र?
पत्र मिळालं, पण ते सर जागा आहे ना, बीडीओ साहेब काय म्हणले, जागा शासनाची आहे ना, ग्रामपंचायतीला आपल्याला ते पैसे म, हे नाही करता येणार.
हां हां, हो
नाही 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 काल मी बीडीओ साहेबांसोबत बोललो
बरोबर, हां,
हा हं.
रात्री सात वाजता. हे आंदोलनाच्या विषयावर माझी आणि त्यांची चर्चा झाली.
हो, हां
ते म्हणे आम्हाला तहसीलदार साहेबांचं पत्र आलं की मी पैसे भरून टाकतो.
मग आता तहसीलदारांना पत्र द्यायलाच आहे ना.
झालंय तसं बोलणं झालं भाऊसाहेबांना माहिती ना सर, ते बोलणं झालेलं आहे.
हा झालंय ना, माझं झालं स्वतः.
हां बरोबर,
हां, तर तुम्ही तुम्ही पण म्हणता आणि अं, कालच तहसीलदार साहेबांचं आणि ग्रामसेवकांचं बोलणं,
मी रात्री त्यांच्या बरोबर मीटिंग केली सात वाजता. त्यामुळे ते काय तो विषय सॉल्व्ह झालेला.
नाही राहत, बरोबर
बरं, ऑडिटला येणार नाही म्हणते ना ते.
नाही नाही झालं ना, यांचं
कोर्ट कमिशनचं जर
बरोबर आहे, तीच अडचण आली.
तहसीलदारांचं पत्र आहे ना.
असेल ना तर ऑडिटमध्ये बसत नाही असं चर्चा
हां
हा
झालेली आहे बीडीओ साहेब.
काय झालं, बीडीओ साहेबांना तहसीलदारांच्या
बरोबर,
पण बरं का राव साहेब, यांचं काय म्हणणं आहे, आम्हाला लेखी पत्र द्यावा
पत्राचा आधार होणार.
बरं,
बीडीओनं, बीडीओ साहेब.
लेखी काय पत्र मिळालं बघू ना तुम्हाला.
द्या, माझ्या आमच्याकडे द्या.
नाही, अजून नाही दिलं ना त्यांनी. आता
तुम्ही दिलं ना.
हो, ते आले ना. हे काय आता आम्ही पत्र तयार करायला लावलं होतं त्यांना,
नाही, हे नाही, हे नाही, मोजणीसाठी पैसे
मग
तर ते तिन्ही
भरायचं पत्र
हा, ते ते
डिपार्टमेंट
तहसीलदार
ते दिलंय का आपल्याकडून
समोरासमोर घेऊन तहसीलदार साहेबांनी त्याच्यात
ते म्हणतोय साहेब मी.
तहसीलदार साहेबांनी दिलं, पैसे भरा किंवा नियमाप्रमाणे कारवाई करा.
हा जमीन वाटपाचं आणि सरकारी नाव कमी करायचं आणि ग्रामपंचायत नाव चढवायचं, एवढंच आहे.
स्पष्ट आदेश नाही ना सर, बीडीओ साहेबाचा नाही.
होऊन जाईल ते. आता झाली तयार, ते पत्र घेतलं.
हे भाऊ भाऊंचा फोन होता
फोनवर?
हा साहेब, हो साहेब, हो साहेब बोलले वाटतं त्यांची.
हा, आता फोनवर आहे ना, बोलणं पण झालेलं आहे आपलं बीडीओ साहेबांबरोबर
तर मग आता पत्र घेतलं,
नाही. काल आहे ना मी बीडीओ साहेबांसोबत बसलो.
आणि नाना बोलले
बीडीओ साहेबांचं म्हणणं असं आलं होतं की हा कोर्ट मॅटर असल्यामुळं, कोर्टाचा आदेश असल्यामुळे ही मोफत मोजणी करता येत नाही, त्याला पैसे भरावे लागतात. बरोबर आहे. हे पैसे भरण्यासाठी आम्हाला बेस तहसीलदारांच्या पत्राचं पाहिजे.
पत्र दिलं त्यांना.
आता तुम्ही जे पत्र दिलंय ते स्वयंस्पष्ट नाही.
हा,
भरा किंवा नियमानुसार कारवाई करा, म्हणजे ती जबाबदारी तुम्ही परत बीडीओवर ढकलून दिली किंवा ग्रामसेवकवर ढकलून.
असं
त्या मोजणीला त्यांच्याकडेच फंड अवेलेबल असतो. हा,
ऐका ना, विषय फंडचा नाही चालला.
तुम्ही त्यांना असा आदेश द्या, तुम्ही रक्कम भरा.
तुम्ही म्हणा ना की एक, ऐका ना, तुम्ही त्याला क्लिअर म्हणा ना की हे कोर्ट कोर्ट केस झालेली आहे, सदर कोर्ट केसमध्ये मोफत मोजणी करता येत नाही, त्यासाठी पैसे भरावे लागणार आहेत आणि ते गट विकास अधिकाऱ्यांनी भरावेत, असं क्लिअर तुम्ही त्याच्यात म्हणा ना.
का बाई ऑडिटला निघणार नाही. भरावे असं तो मुद्दा महत्वाचा आहे.
आता काय सांगितलं त्यांना, म्हटलं त्या दिवशी तुम्ही समोर आदेश देऊन टाका, पत्र द्यायला
हा, त्या दिवशी त्या दिवशी का द्यायना आपल्याला? हा
आता ते इथं स्पष्ट लिहिलेलं आहे त्यांनी.
हा, वीस तारखेला दिलं तरी
ठीक, आता हे वाचून दाखवतो तुम्हाला. आता वरचा पॅरा तर आपला हे आहे की मोजणी भरणे अं, शक्य नाही, तरी उपअभि अभिलेख, अं, भूमी अभिलेख यांच्याशी दूरध्वनीद्वारे विचारणा केली असता कोर्ट कमिशनने पुन्हा पुनश्च मोजणी करणे आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे.
हा
तरी आपण म्हणजे बीडीओ साहेबांना म्हटलंय, ग्रामपंचायत भामाठाण यांना अ, दिवाणी न्यायालयाच्या आदेशानुसार अमुक अमुक ते दावे दिलेत, त्यानुसार स जुना सर्वे नंबर एकोणतीस व वीस आणि नवीन सर्वे नंबर एकोणचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक एक ची मोजणी करून ना मोजणी नकाशा इकडे सादर करावा म्हणून असं स्पष्ट दिलेलं आहे.
पत्र दिलं.
ते फी भरावी.
फी भर
हिचा उल्लेख
आता हे फीचा प्रॉब्लेम साहेब,
फीचा
हा,
हा ना सर.
फीचा उल्लेख आला पाहिजे ना त्याच्यात.
तुम्हाला काय करायचे पैसे, तुम्ही देऊन टाका पत्र त्यांना.
फीचा उल्लेख नाही याच्यात.
सुधारित देऊन टाकतो, एवढं काय
हा,
हा, सुधारित
सदर
तेवढं करा.
आता मोजणी करूनही असं माझं आता
पत्र देऊन टाका.
ते आता
इथं फी टाकून देतात.
या मोजणी कर
शब्दावरती अडून पडतील ना.
बरं बरं,
हा हा
मोजणी करावी असं म्हटलंय त्यांनी, पण पैसे कोणी भरावे हे म्हटलं नाही ना.
आज आजच
पैसे भरायचे
आणि मोजणीसाठी
निर्गमित करून देतो पत्र.
हा
असणारी रक्कम आपण ग्रामपंचायतीने भरावी.
आता मी इथं गेलो गेलो का एक पत्र त्यांना माझ्या सहीने देऊन टाकतो.
असं. हा,
हा विषय
आणि
ग्रामपंचायतने भरावा असं तुम्हाला
आणि वीस
वीस तारखेला एकदा समोरासमोर करून
आदेश देऊन टाका.
तारखेला एक सभा आहे,
घेऊ
समोर समोर मग हा
त्यावेळेस टी एल आर साहेब असतील, बी डी ओ साहेब असतील आणि
आमदार साहेब.
हो हो पण तुम्ही ते पत्र तयार करा, म्हणजे तो तेव्हा मग बीडीओ साहेब हाच मुद्दा उपस्थित करतील की
आपले
हा हा
आम्हाला स्वयंस्पष्ट पत्र नाही.
आजच आता इथून गेलो का मी पहिलं पत्र काढून
हा, म्हणजे ते तुमच्या गळ्यात मारून टाकतील त्या
पत्र तयार.
नाही
दिवशी, परत त्याच्यात आमचा
हा.
नाही नाही अजून महत्वाचं म्हणजे जाब जबाब
वेळ जाईल, असं नको.
या आपले प्रमुख लोक सगळे उभे राहू आपण.
आहे, तो पण घ्यायला सुरू आहे.
तहसीलदार आणि बीडीओ साहेब तुमचं बऱ्यापैकी आहे.